हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. घरामध्ये आपल्याला कम्फर्टेबल वाटण्यासाठी आपण दिवसभर घरामध्ये गाऊन घालत असतो, पण गाऊन घालण्यापेक्षा तुम्ही कॉटन कुर्ती सेट जर वापरले तर ते यूज करण्यासाठी सुद्धा आरामदायक असतात आणि त्याने सुद्धा तुम्हाला खूप कम्फर्टेबल वाटतं. हे जे कॉटन कुर्ती सेट आहेत ते तुम्हाला अगदी हलके फुलके मिळतात, म्हणजे तुम्ही इझिली ते कॅरी करू शकता, इझिली ते वापरू शकता आणि त्याने तुम्हाला कम्फर्टेबल लुक असा मिळत असतो. आणि एवढंच नाही तर गाऊनपेक्षा कॉटन कुर्ती सेट जर तुम्ही वापरले तर तुम्ही स्टायलिशही दिसाल. त्याबद्दलच आजचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. या कॉटन कुर्ती सेट तुम्ही घरातील कुठलंही काम करत असाल, ऑफिस वर्क करत असाल किंवा फक्त झोपून राहत असाल, बसून राहत असाल तर तुमच्यासाठी अगदी कम्फर्टेबल अशा हा कुर्ती सेट आहे. या कुर्ती सेटमध्ये तुम्हाला फ्लोरल प्रिंट असेल, झिगझॅग प्रिंट असेल, व्ही नेक प्रिंट असेल, अशा अनेक युनिक डिझाईनच्या कुर्ती सेट पाहायला मिळतात. यामध्ये तुम्हाला straight cut, A line cut, त्याचप्रमाणे फ्लेअर्ड कट अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला या कुर्ती पाहायला मिळतील. या कुर्ती सेटमध्ये तुम्हाला व्ही नेक, त्याचप्रमाणे राऊंड नेक असे जे नेकलाईन आहेत त्या पाहायला मिळत असतात. घरामध्ये दिवसभर कम्फर्टेबल वाटावं आणि गाऊनवरती आपल्याला ऑकवर्ड वाटू नये आणि आपल्याला कुठेही जायचं असेल तर तुम्ही हे कुर्ती सेट यूज करू शकता. या कुर्ती सेटमध्ये तुम्हाला वेगवेगळे आणि युनिक असे कलर पाहायला मिळतील, वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतील. हे ड्रेस फक्त तुम्ही घरातच यूज करू शकता असंही काही नाही. हे ड्रेस तुम्ही कॉलेजसाठी, ऑफिससाठी किंवा कुठल्याही फंक्शनसाठी सुद्धा यूज करू शकता. म्हणजे फक्त घरातच नाही तर बाहेरसुद्धा तुम्ही हे ड्रेस यूज करू शकता. तुम्ही घरामध्ये गाऊन वापरत असाल तर ते स्किप करून तुम्ही हे ड्रेस नक्की यूज करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप कम्फर्टेबल वाटेल प्लस स्टायलिश लुक मिळेल. या कॉटन कुर्ती सेटमध्ये तुम्हाला अनेक युनिक अशा डिझाईन, वेगवेगळ्या डिझाईन पाहायला मिळतील, त्यामुळे तुम्हाला ते बोरही होणार नाही आणि वापरायलाही सुंदर आहेत. या वेगवेगळ्या डिझाईन्समुळे तुम्ही सुंदर आणि स्टायलिश लुक तुम्हाला मिळत असतो, तुम्ही अगदी रॉयल लुक तुम्हाला मिळतो. या कुर्ती सेटवरती तुम्हाला थ्रेड वर्क पाहायला मिळेल, बटन वर्क पाहायला मिळेल. व्ही नेक असेल तर त्याला लेसची प्रिंट केलेली असते किंवा लेस लावलेल्या असतात आणि त्यामुळे तुमच्या ज्या कुर्त्या आहेत ना त्या खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात. तुम्हाला दिवसभर घरामध्ये असाल किंवा बाहेर असाल सुंदर, स्मार्ट आणि स्टायलिश दिसायचं असेल तर हे कुर्ती सेट नक्की ट्राय करा, कारण याच्यामध्ये तुम्हाला डिझाईनमध्ये सुद्धा युनिकनेस पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही कॉर्ड सेटसुद्धा यूज करू शकता. कॉर्ड सेट हे सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत, ते सुद्धा तुम्ही घातलेत तरीसुद्धा ते छान दिसतात. तर अशा प्रकारे हे कॉटन कुर्ती सेट तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला हे कॉटन कुर्ती सेट घ्यायचे असतील तर तुम्ही या फोटोंचे जे स्क्रीनशॉट आहे ते काढून तुम्ही एखाद्या शॉपमध्ये जाऊन त्यांना दाखवले तर तुम्हाला अशा कॉटन कुर्ती सेट नक्की मिळतील किंवा तुम्ही ऑनलाईनही परचेस करू शकता. होपसो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Thank you.